बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. पाकिस्तानकडून भारतीय कंपन्यांसोबतचा व्यापार बंद करण्यात आलाय. हवाई क्षेत्र देखील बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. भारतानं भारतीयांना पाकिस्ताननं सोडण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पाकिस्ताननं शिमला करार देखील रद्द केलाय. वाघा बॉर्डरवर देखील वाघा बॉर्डर सुद्धा बंद राहणार आहे. भारतानं दणका दिल्यानंतर पाकनं हे निर्णय घेतले. आपण या सगळ्या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूया. पाकिस्तानातील पाणी संकट वाढणार, 39 अब्ज घनमीटर पाणी पुरवठा ठप्प होणार, पाण्याच्या कमतरतेमुळे वीज निर्मितीत घट, आर्थिक आणि औद्योगिक घडामोडींवर परिणाम होणार, पाकिस्तानच्या कृषी क्षेत्रावर लक्षणीय परिणाम होईल. तर या सगळ्या संदर्भात अधिक माहिती आपण पाहूया. 19 सप्टेंबर 1960 रोजी भारत पाकिस्तानमध्ये 6 नद्यांच्या पाणी वाटपासाठी एक करार झाला. भारताचा पूर्वेकडील 3 नदींवर अधिकार आहे. रावी, बियास आणि सतलज या नद्यांवर भारताचा अधिकार आहे. पाकिस्तानचा पश्चिमेकडच्या ज्या 3 नद्या आहेत त्यांच्यावर अधिकार आहे, ज्यामध्ये सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांचा समावेश आहे. दोन्ही देशांमध्ये पाण्यावरून संघर्ष टाळण्यासाठी एक करार करण्यात आला.